संतोषजी जुवेकर आपल्याबरोबर इथे जोडले गेलेले आहेत. सर, हा चित्रपटसृष्टीचा प्रवास भरपूर खडतर होता. सुरुवात दूरचित्रवाणीपासून तुम्ही केलेली आहेत, त्याचबरोबर अनेक वेबसिरीज तुम्ही केल्या आणि त्याच्यानंतर छावा चित्रपट, ज्याची चर्चा अखंड भारतभर होते. एवढंच काय तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तुमचं कौतुक केलं, संपूर्ण टीमचं कौतुक केलं आणि त्यातल्या त्यात आपले लाडके माजी आमदार प्रमोदजी रतन पाटील साहेब यांनी देखील तुमच्यावर कौतुकाची थाप सोडली आहे. विनोदजी पाटील साहेब, संपूर्ण पाटील कुटुंब तुमच्या पाठीशी आहे, याबद्दल तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात आधी खरं तर आपल्या माणसांचे आभार मानत नाही, पण आज स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृतिचषक 21वं वर्ष आहे आणि मला वाटतं गेल्या 3-4 वर्षापासून मी सतत येतो आहे, पण या वर्षाचा माझ्यासाठी आनंद वेगळा आहे, कारण आपल्या सर्वांचाच दैवत म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरचा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या चित्रपटाचा मी एक भाग आहे आणि त्याला मिळणारं प्रेम आणि प्रतिसाद यासाठी मी खरंच खरंच मनापासून तुमचे खूप आभार मानतो. आणि आता तुम्ही आता म्हणालात की नेहमी पाठीशी किंवा त्यांचं नेहमी शुभेच्छा आणि कौतुक, मी म्हणेन की आज राजूदादा आहेत, विनोददादा आहेत, संपूर्ण पाटील परिवार, मी सुद्धा त्या पाटील परिवाराचा एक भागच आहे. आणि महेशदादा इथे आहेत, महेश पाटील आणि आमची बिंग महेश, आमची सगळी गँग आहे, प्रथमेश आहे इथे माझा मित्र, we all R families. आणि मला वाटतं ह्यांच्या शुभेच्छा, यांचं कौतुक, यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत म्हणून ह्या पायऱ्या चढत चाललो आहे. आणि हे प्रेम, या शुभेच्छा कायम माझ्या पाठीशी राहू दे, एवढीच देवाकडे प्रार्थना करीन, एवढीच शिवरायांकडे प्रार्थना करीन.
या चित्रपटामध्ये आपण पाहिले की धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे विश्वासू साथीदार रायाजी मालगे यांची भूमिका पार पाडलेली आहे. आणि खरंच तुम्हाला जर विचारायचं झालं की खरंच हा अभिनय होता की तुम्ही अक्षरशः इतिहास जगलेले आहात?
खऱ्या अर्थाने सांगू का, यात आम्ही कोणी अभिनय केलाच नाही आहे. ही जी सगळी महान व्यक्तिमत्व आम्ही साकारण्याचं आम्हाला जे भाग्य मिळालं आहे, हा आशीर्वाद मानतो आम्ही. आणि प्रत्येक कलाकारात आमच्या त्या अंगात येणं माहिती आहे, अंगात येतात, आमच्या अंगात आले ते रायाजी मालगे. त्यामुळे आम्ही अभिनय नाही केला, आमच्याकडून करून घेतला गेला आहे. विकी कौशल यांच्या अंगात साक्षात महाराज आलेत असंच मानतोय, कारण एक वेगळंच कनेक्शन आहे त्या व्यक्तिमत्वांशी. आपण दैवतच मानतो, दैवतच आहे ते आपलं. आणि त्यांच्या इतिहासात आपण तिथे तेव्हा नव्हतो, पण आज तो चित्रपट करताना जणू तो इतिहास, तो काळ आम्ही जगलोत असं आम्हाला वाटतंय. मी एकच थोडक्यात सांगेन की छावा हा चित्रपट आमच्यासाठी, आपल्यासाठी, आमचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर, निर्माते दिनेश विजन मॅडॉक फिल्म्स, आमचे लेखक आणि आमची सगळ्या टीमनी एक छत्रपती संभाजी महाराजांचं एक देऊळ बांधलं आहे.
हा सिनेमा नाही आहे, आमच्यासाठी देऊळ आहे आणि त्या देवळाच्या भिंतीतली आम्ही छोटीशी वीट आहोत आणि ते वीट होण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आहे. आणि या देवळात आमच्या देवाच्या दर्शनाला तुम्ही जनतेने येताय, हे खरंच खरंच हा पुन्हा एक आशीर्वाद आहे.
संतोष जी जुवेकर, मी असंही ऐकलंय या चित्रपटासाठी तुम्ही वजन वाढवलं. 4 महिन्याची ती एक मोठी तपश्चर्या तुमची होती. घोडेस्वारी असेल, भाला फेक असेल, या सगळ्या गोष्टी आणि त्यातल्या त्यात शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण, हा जो प्रवास होता 4 महिन्याचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त महिनेही लागले असतील, हा प्रवास कसा व्यक्त कराल तुम्ही?
आता हा प्रवास सांगत बसलो तर मला वाटतं त्याच्याकरता वेगळं <laughs> आमचं प्रवासाचं चषक ठेवायला लागेल, त्यामुळे सगळे आता तयारी करतायत. पण मी थोडक्यात सांगेन, अर्थात मोठी जबाबदारी आहे, हे शिवधनुष्य आहे. या छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सिनेमा बनवणं म्हणजे एक शिवधनुष्य उचलण्यासारखं आहे. त्यामुळे त्याचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास केला गेला आमचे दिग्दर्शक, लेखक या सर्वांनी. काही इथे काही ही काही फॅन्टसी किंवा काल्पनिक कथा नाही आहे की मनाचं लिहू शकतो. ही कादंबरी आहे, याच्यात छावा या कादंबरीत, आणि हा इतिहास आहे, हा घडून गेलेला हा आपला इतिहास आहे. त्यामुळे ती गोष्ट तिथे कुठेही गालबोट न लागता ती मांडणं, तसाच्या तसा इतिहास लोकांना दाखवणं, जेणेकरून आत्ताच्या आणि उद्या येणाऱ्या पिढीला तो पोहोचणं, हा एक प्रांजळ आणि स्वच्छ विचार मनात होता. आणि शिवधनुष्य पेलताना आम्ही प्रयत्न केले, पण आमच्या प्रयत्नांना साथ दिली ती साक्षात महाराजांनी आणि ईश्वरांनी. आणि जे प्रयत्न केलेत ते आता पडद्यावर तुम्ही पाहताच आहात. त्यामुळे अर्थात एक कलाकार म्हणून तयारी करावीच लागली आणि ते तयारी करण्याकरता जे जे करावं लागलं ते सगळं करण्याचे प्रयत्न केले.
छावा कादंबरीचा तुम्ही उल्लेख केला, लक्ष्मण उतेकर साहेबांनी देखील सांगितलं, दिग्दर्शक जे तुमच्या चित्रपटाचे आहेत, की 4.5 वर्ष त्याच्यानंतर संपूर्ण ही मेहनत घेत असताना आणि शेवटी तो चित्रपट पडद्यावर प्रदर्शित झाला आणि आज आपण पाहतोय इतिहास रचला जातोय. याबद्दल तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
नाही नाही, अर्थात हा चित्रपट आणि याची कथा बघता हा कुठला दबंग किंवा RRR KGF नाही ना की 2 महिन्यात कथा लिहिली आणि आपण फ्लोअरवर गेलो आणि तिसऱ्या महिन्यात रिलीज केला. हा आपल्या महाराजांचा इतिहास आहे, त्याचा अभ्यास करायला हा 4.5 वर्षांचा काळसुद्धा कमीच म्हणेन मी. इतका मोठा इतिहास आहे, समुद्र इतका अनंत, ज्याला अंतच नाही असा इतिहास आहे. त्यामुळे अर्थात त्याला तेवढी वर्ष लागणंसुद्धा मी कमीच मानतो, पण जो अभ्यास केला आहे ती पूर्ण जाणीव, सगळी कल्पना ध्यानात, मनात, विचारात ठेवूनच केलेली आहे.
आत्ताची जी पिढी हा चित्रपट पाहण्यासाठी सध्या थिएटरमध्ये गर्दी करते आणि अजूनही भरपूर जणांनी हा चित्रपट पाहिलेला नाहीये, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार आहात?
मी आता गेले काही दिवस इंस्टाग्रामवर बघतोय चित्रपट. आमची अपेक्षा होतीच सर्व टीमची की हा चित्रपट नक्कीच लोकांपर्यंत पोहोचेल, पण आज ज्या प्रकारे पोहोचतोय, लोक ज्या प्रकारे प्रेम किंवा ज्या भावना, जी आपुलकी आहे किंवा इतिहासाबद्दल असलेली पोटतिडकी जी आहे ती आज बघताना अपेक्षेपेक्षा जास्त काहीतरी दिलं आहे देवानी. आणि आज जेव्हा तरुण तरुण मुलं, लहान लहान मुलं जेव्हा गारद देतात ना, शिवगारद देतात सिनेमा संपल्यानंतर, तेव्हा खूप असं वाटतं की आमच्या शिवरायांचा इतिहास आता आमच्या रक्तातनं, आमच्या धमन्यातनं पुढच्या येणाऱ्या पिढीच्या धमन्यात चाललाय, वाहतोय, याचा खूप अभिमान वाटतोय.
हा चित्रपट म्हणजेच फक्त हिंसा नाहीये, या चित्रपटामध्ये मारामारी नाहीये. हा चित्रपट म्हणजेच हिंदवी स्वराज्य संस्था आणि ती उभारण्यासाठी केलेला एक पोटतिडकीचा प्रयत्न आहे. तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, अजिबात नाही. मी मगाशीच म्हणालो का दबंग, KGF, RRR किंवा कुठल्याही असं फिल्मची मारामारी ॲक्शन नाही आहे. ही लढाई आहे, जी लढाई आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी केली आहे आणि त्या स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान आहे, ते शौर्य आहे, ते कर्तृत्व आहे. त्यामुळे हा इथे कुठला व्हायलन्स नाही म्हणता येणार, ही लढाई आहे.
प्रसिद्ध संगीतकार AR Rahman यांच्याबद्दल तुमच्या भावना?
आणि त्या भावना खरंच खूप मोठ्या आहेत. एकतर या सिनेमाच्या निमित्तानं खूप मोठ्या मोठ्या महान व्यक्तींसोबत काम करण्याची संधी मला मिळाली. त्यातलं एक AR Rahman, ज्यांच्याकडे पाहून, ज्यांना आपला आदर्श म्हणून अनेक संगीतकारांनी आपलं करिअर केलं आहे. त्यामुळे AR Rahman ज्यांचं म्युझिक ज्या चित्रपटात आहे त्या चित्रपटाचा मी एक भाग आहे.
आता एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांनी तुमची प्रशंसा केली आहे, ते काय म्हणाले तुम्हाला?
एकतर माझ्यासाठी फारच ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या अशा स्वप्नवत आहेत आणि अचानक फोन येतो सुरेशजींचा आणि मला त्यांनी फोन केला, अरे संतोष, सुरेश बोलतोय. तर मला आधी कळलं नाही, म्हटलं कोण सुरेश? अरे सुरेश वाडकर. म्हटलं हो अण्णा, सॉरी सॉरी, चुकून. मला म्हटलं नंबर नाही आहे. नाही नाही, मला माहिती आहे सोन्या, मी गेले का मी बरेच तुझे सिनेमे पाहिले आहेत. मी अनेक वेळेला अवधूतला म्हटलं, मी अवधूतकडून तुझा नंबर घेतला. मी अवधूतला नेहमी सांगायचो की हा पोरगा खूप सुंदर अभिनेता आहे, ह्याला एक चांगली संधी मिळायला हवी. आता तुला ती संधी मिळाली, आता मागे वळून बघू नकोस, उत्तम काम केलंस. सो ही खूप मोठी, मी म्हणेन की हे बूस्टर आहे माझ्यासाठी की पुढे जाण्याकरता. जसं मी मगाशी म्हणालो की आज पाटील परिवार, सगळे बंधू आज किंवा महेशदादा, प्रथमेश, ही सगळी माझी फॅमिली आहे. ही मला जे प्रेम करतं किंवा मला जे काही सपोर्ट करतं किंवा माझं कौतुक करतं, हे माझ्यासाठी एक बूस्टर आहे, ज्याच्यामुळे मला एनर्जी मिळते आणि माझी गाडी आणखीन थोडी कमी व्हायला आली की आणखीन परत जोरात पळते. त्यामुळे ही एनर्जी, हे आशीर्वाद सगळ्यांचेच मला महत्त्वाचे वाटतात.
सदमा आणि शोले चित्रपटानंतर सुरेश वाडकर हे प्रसिद्ध गायक, ते देखील रडले हा चित्रपट पाहून. आम्ही देखील अक्षरशः ढसा ढसा रडलो आणि त्याच्यानंतर त्या शिवगर्जना सातत्याने थिएटर्समध्ये होत आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महाशिवरात्री आहे, मग काय तो डायलॉग तर झालाच पाहिजे. तुम्ही ते उपस्थित आहेत, होऊन जाऊ द्या. छावा चित्रपटातला तो डायलॉग आपल्यापर्यंत येतो. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया संतोष जुवेकर यांचं.
सर्वात आधी हा डायलॉग नाही, ही गर्जना आहे, ही वंदना आहे आणि चित्रपटाला या वंदनेने आणि या गर्जनेने मिळालेला आशीर्वाद आहे. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
छत्रपती संभाजी महाराज की ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव!
जय!
यानंतर मला फक्त आता एकच अजून एक डायलॉग ऐकायचा आहे आणि तो मला वाटते मोरया चित्रपटातला आहे, तोही भरपूर गाजलाय तुमचा आणि या डायलॉग नंतर मग आपण ही मुलाखत इथे संपवूया.
2 सेकंद, कारण फार मोठी एनर्जी लागते या सगळ्या आणि ती आपसूक येते, ती लावावी लागत नाही. मोरया चित्रपट बऱ्याच जणांनी पाहिला असेल, त्यातला तोही माझाही आवडता <clears throat> scene आहे आणि तो खूप जवळचा आहे, कारण तुम्ही खऱ्या आयुष्यातही जगलो आहे आणि खऱ्या आयुष्यात अशी वर्गणी मागताना अनेक असे मोहिते काकू काका आम्हाला भेटलेत ज्यांनी आम्हाला अशा वर्गणी मागणाऱ्यांना अपमान केला आहे. म्हणजे दादा तुम्हाला तर माहीतच असेल कसं आपण वर्गणी करायला जातात तेव्हा ते कसले पैसे रे, कसले पैसे, काय काम नाही धंदे, आले वर्गणी मागायला, आले भीक मागायला, तेव्हा ते आम्हाला असं बोलायचे. पण तेव्हा ना संतोष जुवेकर म्हणून बोलू शकत नव्हतो, पण तो सगळा राग या चित्रपटाच्या माध्यमातून मी काढला आहे त्या सीनमधून. जेव्हा माझ्या मित्रांना मोहिते वहिनी असं बोलतात, उपट सुंभ, काम नाही धंदे, आले वर्गणी मागायला, भीक मागतात, भीक मागायला आले आणि आमच्या पैशाने काय करतात, दारूच पिता, हे करतात, बरंच काय काय त्यांचा अपमान होतो. ते बिचारे नर्वस होतात आणि ते त्यांच्या मित्राला <clears throat> त्यांच्या त्यांच्या राजूदादांना फोन करतात ते <laughs> आणि मग त्यांचे चाळीतले राजूदादा येतात आणि मोहिते वहिनींना तासतात, काय बोललात तुम्ही पोरांना, उपट सुंभ. वहिनी रोज सकाळी 6 वाजता कामावर जातात, संध्याकाळी 4 वाजता घरी न जाता मंडपात येतात, मंडपाची कामं करतात, सकाळी 6 वाजता उठून पुन्हा कामावर जातात, उपट सुंभ ती. वहिनी तुम्ही तुमच्या मुलाची जेवढी आतुरतेने वाट बघता ना शाळेत येताना संध्याकाळी, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या गणपतीच्या मूर्तीची वाट बघतो, विसर्जनाची वाट बघतो. तुमचा नवरा, तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेमाने घास भरवत नसाल ना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही घास भरवतो, आमच्या मूर्तीसमोर प्रसाद चढवतो. तुमचा बाप तुम्हाला सासरी पाठवताना रडला नसेल ना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही रडतो आमच्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी. उपट सुंभ ती. सर 50 रुपये वर्गणी देतात त्याची आम्ही दारू पिता, क्वार्टरचं रेट तरी माहिती आहेत काय सर? तुम्हाला काय पडलं? गणपती आला काय आणि गेला काय, ढोंगणाला पाय लावून पळत्या फक्त, आरतीचा मान गेला, च्या आईला घोरपडे जर मंडपात दिसलं तर तांगडा तोडून गळ्यात बांधेन.
ओ हो हो, एकदा जोरदार टाळ्या. अंगावर अक्षरशः शहारे आणलेत संतोष जुवेकर यांनी. वा, हा हाडा मासाचा राजा आहे मराठी चित्रपट सिनेसृष्टीतला. खूप खूप धन्यवाद संतोषजी जुवेकर, हे भाग्य मलाही लाभलं तुमची एक छोटीशी मुलाखत घेण्याची आणि त्याच्यासाठी मी नक्कीच आभार व्यक्त करतोय. आपले लाडके माजी आमदार आदरणीय प्रमोदजी रतन पाटील साहेब, त्याचबरोबर कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष विनोदजी रतन पाटील साहेब, त्याचबरोबर विजयजी रतन पाटील साहेब आणि लाडके माजी आमदार रमेशजी रतन पाटील साहेब आणि त्याचबरोबर काशीनाथ काना पाटील साहेब, आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार. जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई आपला आभार. आणि आता खेळाकडे वळूया, मॅचला सुरुवात होईल. मनीष पाटील आणि त्याचबरोबर नरेश ढोमे सर आपल्याला कॉमेंट्री बॉक्समध्ये पाहायला मिळतील.